प्रभावी राजकीय प्रतिनिधित्वासाठी जैन युवकांनी एकत्र येणे ही काळाची गरज, परमपूज्य प्रवीण ऋषीजी महाराज यांचे प्रतिपादन. पुणे महानगरपालिका निवडणूक 2025च्या पूर्वतयारीच्या पार्श्वभूमीवर जैन समाजाचे संघटित आणि प्रभावी राजकीय प्रतिनिधित्व सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने पुणे सकल जैन समाज मेळावा उत्साहात पार पडला. मेळाव्यास 1,500हून अधिक जैन अनुयायांनी हजेरी लावली. हा मेळावा उपाध्याय प्रवर परमपूज्य प्रवीण ऋषीजी महाराज यांच्या पावन सानिध्यात अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ यांच्या वतीने वर्धमान सांस्कृतिक भवन, पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. समाजाच्या राजकीय सहभागाची दिशा, एकजूट आणि आगामी निवडणुकांमधील जैन समाजाचा प्रभावी सहभाग या विषयांवर सखोल चर्चा झाली. जैन समाजाची संघटित शक्ती आणि युवकांचा सक्रिय राजकीय सहभाग हे समाजाच्या सशक्त भविष्यासाठी अत्यावश्यक असल्याचे मत आयोजक आदिनाथ स्थानकवासी जैन ट्रस्टचे अध्यक्ष अनिल नहार, जैन अल्पसंख्याक महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी आणि प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्ष महेंद्र सुंदेचा मुथा यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात माजी मंत्री राजेंद्र बाबू दर्डा, विजय भंडारी, अभय छाजेड, अनिल नहार, इंदर छाजेड, सुनील लोढा, लक्ष्मीकांत खाबिया, बाळासाहेब ओसवाल, प्रवीण चोरबोले, राजेंद्र बाटिया, हरेश शहा, प्रशांत देसरडा यांनी इच्छुक उमेदवारांना मार्गदर्शन केले.
आजचा मेळाव्याचा मुख्य उद्देश तोच होता की जैन युवकांनी राजकारणात सक्रिय व्हावे आणि पॉलिटिकल ॲक्टिव्ह व्हावे. त्या हिशोबाने तो कोणत्याही पक्षात असो किंवा अपक्ष असो, त्याला समाजाने पूर्णपणे पाठिंबा देऊन त्याला निवडून आणणे आजचा आमचा महत्त्वाचा विषय हा होता. परमपूज्य उपाध्याय प्रवर प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांच्या सान्निध्यामध्ये आज आम्ही हा इथे एक सकल जैन समाजाचा मेळावा घेतला होता. ह्या मेळाव्याला आज उपस्थिती पण चांगली होती, लक्षणीय उपस्थिती अशी राहिली आणि सर्वांनी एकमताने ठरवलं आहे की जास्तीत जास्त जैन समाजाचे उमेदवार आपण कसे निवडून आणू शकू यासाठी आम्ही सगळेजण सोबत काम करणार आहोत. आमच्याकडे इच्छुकांना भरपूर आहेत. म्हणजे आता जर 20मध्ये बघितलं असेल तर महेंद्र सुंदेचा मुथाची चांगल्या पद्धतीने तयारी चालू आहे. बाळाभाऊ ओसवाल हे गेल्या 2 टर्मपासनं ते स्वतः नगरसेवक आहेत. आमच्या वहिनींनासुद्धा एकदा चान्स मिळालेला आहे. असेच ह्या आधीसुद्धा आमच्या अभयभाऊ छाजेड असो, मनीषाताई चोरबुले असो, प्रवीण भाऊ चोरबुले असो, असे प्रत्येकाने प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता हेच प्रतिनिधित्व कसं वाढवता येईल ह्याकडे आमचं विशेष लक्ष असणार आहे आणि त्यासाठी म्हणून आजचा मेळावा होता.
सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज जो जैन बांधवांचा राजकीय मेळावा झाला, त्यामध्ये सर्व पक्षाचे सर्व उमेदवार होते आणि बरं वाटलं की व्यापारामधनं काही आमचे जैन बांधव या राजकारणाकडे पण चांगल्या उद्देशाने बघतायत. शेवटी जैनांचा जियो और जीने दो, दुसऱ्यांसाठी काम करा, दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांना मदत करा, हेच या समाजाचं खरं तर धोरण पहिल्यापासून राहिलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये अभय भाऊंनी मगाशी सांगितलं की फक्त जैन जैन करून चालत नाही, तर आमच्या जैनांमधल्यांनी पण जे जे इच्छुक आहेत 25-26 जण, कुठली एक जात कोणाला निवडून देत नसते, कुठली एक जमात कोणाला निवडून देत नसते. त्यामुळे 18 पगड जातीला घेऊन जो जातो तो नेता होतो. मी ज्या भागातनं निवडून येतो तिथे बोटावर मोजण्या एवढे पण जैन नाहीत, पण मी तिथून निवडून येतो कारण आपण काम करतो. मी काम केलं तर तुम्ही नक्की तुमचं जय आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपल्या माध्यमातून थांबतो.
मेळावा घेण्याचा उद्देशच असा होता की इथं आमचे परमपूज्य प्रवीण महाराज साहेबांचा चातुर्मास चालू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या भागामध्ये राहतो त्या भागाला जैनांचा पण मोठा भाग आहे. आणि मी गेले आत्तापर्यंत 38 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम करतो. वयाच्या 12व्या वर्षापासून मी काम करत आलेलो आहे आणि पुढेही काम करत राहील. आता माझी पण इच्छा होती की आपण एवढे वर्ष काम केल्यानंतर समाजाची सेवा करतो. आज समाजात मोठमोठे मी रक्तदान शिबिरं वगैरे आनंददर्शन युवा मंच या ग्रुपच्या माध्यमातून घेतो आहे. आज युवा वर्ग म्हटलं तर आज कमीत कमी माझे मित्र जरी म्हटलं तर यात 1500-2000 माझे मित्र आहेत जे ह्या प्रभागामध्ये काम करतात किंवा माझ्याबरोबर खांद्याला खांदा देऊन उभं राहणं. ॲक्च्युअली त्यामुळे मला सगळ्यांनी आग्रह केला की महेंद्र, तू जर एवढं सामाजिक काम करतोय तर तू नक्कीच इलेक्शनला उभं राहिलं पाहिजे. आणि मी आत्तापर्यंत पक्षाचं काम करत आलो. पक्षाचं काम ही आता माधुरीताई मिसाळ असोत आमच्या किंवा मुरलीधरांना असो, सर्वांबरोबर काम करतो मी. आणि मला काम करण्याची आणखी इच्छा आहे. जेव्हा मी कॉर्पोरेशनमध्ये एक नगरसेवक म्हणून जाईल तेव्हा मी आणखी कामाला मला एक वेगळं बळ येईल, एक वेगळं एक प्लॅटफॉर्म भेटेल, एक वेगळी ताकद येईल. मी समाजा म्हणजे फक्त जैन नाही तर मी प्रत्येक समाजाच्या समस्यासाठी आजही मी उभा राहतो आणि भविष्यात पण उभा राहणार आहे.
पूर्ण भारतामध्ये की जैन समाजाला तुम्ही महानगरपालिकेमध्ये संधी द्या, त्यांच्यातल्या युवांना संधी द्या, असा इनिशिएटिव्ह घेणारे आमचे संदीप भाऊ भंडारी यांना मी सर्वप्रथम धन्यवाद मानतो की तुम्ही अशा पद्धतीचं एक व्यासपीठ तयार केलं आहे. आणि हे फक्त पुणे शहरातच नाही करत आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये त्यांनी ही योजना राबवत आहेत. यश अपयश हा नंतरचा भाग आहे, पण त्याच्या मागची त्यांची भावना जी आहे ती मला खूप महत्त्वाची वाटते की अशा पद्धतीने तुम्ही जैन समाजाच्या युवकांसाठी उभं राहिले. त्यामुळे संदीप भाऊ तुमचं मनापासून धन्यवाद.